नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिफानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळा म्हणलं की कैरीचं सीझन असतो आणि मग आपण बऱ्याच वेळा कैरीचं पन्हं किंवा कैरीच्या चटण्या बनवतो, कैरीचं लोणचंही बनवतो. पण आज आपण अगदी चटपटीत प्रकार बघतोय, तो म्हणजे कैरीपासून मेथांबा बनवतोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर आज आपण जी रेसिपी बनवतोय ती कैरीपासून बनवतोय. तर त्यासाठी इथं बघा मी 3 मध्यम साईजच्या कैऱ्या घेतल्या होत्या. आता कैरीपासून आपण बरेचदा कैरीचं पन्हं, कैरीचं लोणचं असे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. हाही पदार्थ अगदी पारंपरिक आहे आणि माझी आजी, माझी आई नेहमी काय करते की जेव्हा कैऱ्यांचा सीझन असतो ना तेव्हा भरपूर कैऱ्यांचे वेगवेगळे प्रकार करून ठेवते. त्यामुळे काय होतं, त्याचा वर्षभर आपल्याला आनंद लुटता येतो. आता ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर त्याचा देठाकडचा भाग असतो तो काढून घेतला आणि त्यानंतर त्याच्यावरची जी साल असते तर ती मी काढून घेतली. आता बऱ्याच जणांना आपण लक्षात ठेवा, जेव्हा कैरीपासून काही बनवतो तेव्हा कैरीची साल काढून घ्यायची. ह्यामुळे काय होतं, कैरीच्या सालीला थोडा तुरटपणा असतो आणि तो तुरटपणा असला ना की रेसिपीला चव तेवढी म्हणावीशी छान येत नाही, म्हणून नेहमी कैरीची साल काढून घ्यायची. आता इथं बघा मी सगळ्या कैऱ्यांच्या अशा पद्धतीनं साल काढून घेतलेली आहे. आता ही जी कैरी आहे ह्याची आपण बारीक बारीक किंवा चौकोनी आकारामध्ये फोडी करून घेणार आहोत. फोडी करताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या फोडी करताना अगदी बारीक आणि अगदी मोठ्या न करता थोड्या मीडियम साईजच्या फोडी करून घ्यायच्या. त्यामुळे जेव्हा ही रेसिपी बनते ना तेव्हा ती रेसिपी बघायलाही आणि खायलाही अगदी मस्त टेस्टी लागते. बऱ्याच जणांना असं वाटतं की आंबा जो आहे तो उष्ण असतो, पिकलेला आंबा, हापूस आंबा वगैरे, पण कैरी जी असते ती थोडीशी थंड असते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ना बऱ्याच आपण कैरीचे पदार्थ खाल्ले पाहिजेत. आता तुम्ही बघू शकता कैरीच्या फोडी बघा मी करून घेतल्यात आणि त्या एकसारख्या जरी फोडी नसतील ना तरी त्या मी थोड्या चौकोनी आणि थोड्या मीडियम साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या फोडी आपण एका साईडला ठेवून देऊयात. एका छोट्या पॅनमध्ये बघा मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल चांगलं आता आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण 1 चमचा इतके मोहरी घालायचे. आता मोहरी घातल्यानंतर ते तडतड असे उडले पाहिजेत. त्यानंतर गॅस बारीक करायचा आणि ह्यामध्ये आपण 1 छोटा चमचा मी मेथ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली, पाव चमचा आपण हिंग पावडर आणि 1 छोटा चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरले. आता हे सगळं बघा तेलावरती आपण मीडियम गॅसच्या आचेवरती 2 मिनिटं परतवून घेणार आहोत. हे सगळं 2 मिनिटं परतलं गेलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण कैरीच्या ज्या काही फोडी करून घेतल्या होत्या त्या संपूर्ण फोडी घालून आता आपण ह्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालतोय. आता मिठामुळं काय होतं, कैरीला छान पाणी सुटतं आणि त्यामुळं कैरी लवकर मऊ पडते. ह्या रेसिपीमध्ये आपण पाण्याचा न वापर करता ही रेसिपी बनवतोय, त्यामुळे ही रेसिपी बरेच दिवस टिकते. तुम्ही ह्या रेसिपीचा वर्षभर आनंद घेऊ शकता. त्यामुळे ह्या उन्हाळ्यामध्ये एकदा अशी नक्की रेसिपी बनवून वर्षभर ह्या रेसिपीचा आनंद नक्की घ्या. आता बघा हे सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतले. जो काही आपण मसाला वापरला होता तो संपूर्ण मसाला आता आपण कैरीच्या फोडीसोबत अगदी मस्तपैकी कोट करून घेतलेला आहे. बघताना तो बघा अगदी अप्रतिम आणि तोंडाला चव सुटते किंवा तोंडाला पाणी सुटल्यासारखं होतंय, इतकं मस्त दिसतं हे.
आता हे बघा सगळं परतवून घेतलं, ह्याला छान तेल सुटायला सुरुवात झाली. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून गॅस मध्यम करून आपण एक 4 ते 5 मिनिटं ह्या कैरी मऊ पडेपर्यंत शिजवून घेणार आहोत. मिठामुळं पाणी सुटतं आणि वाफेमुळे पण ह्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळं कैरी 4 ते 5 मिनिटांमध्ये बऱ्यापैकी मऊ पडते. 4 ते 5 मिनिटं झाल्यानंतर हे सगळं मी मिक्स करून घेतलं. आता एक वाटी कैरी घेतली होती, त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ बारीक खिसून घातला होता, तर तो वापरला. जर तुम्हाला थोडं जास्त गोडसर हवं असेल तुम्ही थोडं जास्त पण गूळ वापरू शकता. गुळाच्या ऐवजी बरेच जण साखरही वापरतात, पण मी नेहमी प्रेफर करते की गूळ वापरावा. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. जसं आपण आता गूळ वितळत जाईल ना तसं तसं गुळाचा पाक व्हायला सुरुवात होते. आता हळूहळू बघा गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात झालेली आहे. गूळ चांगला वितळला गेला ना की गुळातलं जे काही गोडसर प्रमाण आहे ते कैरी ओढून घेते आणि त्यामुळं कैरीला आंबट, गोड, तिखट अशी चव येते. तुम्ही बघू शकता आता गुळाचा पूर्णपणे पाक तयार झालेला आहे. सुरुवातीला ना थोडंसं हे पातळसर असं वाटतं, पण साधारणपणे 3 ते 4 मिनिटं हे चांगलं शिजलं गेलं ना की अगदी दाटसर आणि घट्टसर बनतं. आता तुम्ही बघू शकताय गुळाचा जो रंग आहे तो पण चांगला बदलला गेलेला आहे आणि थोडा दाटसर असा हे तयार पण झालेला आहे. अगदी मस्त आता आपला हा कैरीचा चटपटीत चवीचा आपला हा मेथांबा तयार झालेला आहे. अगदी अप्रतिम असा दिसतोय, बघता क्षणी तो तोंडात खावासा वाटतो, इतकी मस्त लागते. तुम्ही हा जो मेथांबा आहे ना तो कशासोबतही खाऊ शकता, अगदी तोंडी लावण्यासाठी किंवा नुसताही खायला अप्रतिम लागतो. आणि हा जर मेथांबा तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये जर ठेवला तर तुम्ही हा वर्षभर स्टोअर करू शकता. आणि जर तुम्ही हा मेथांबा बाहेर ठेवणार असाल तर तुम्ही हा 2 ते 3 आठवडे देखील हा टिकवू शकता. जर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी वापरलं असेल तर तो लवकर खराब होतो, त्यामुळे पाण्याचा वापर न करता हा मेथांबा बनवा. अगदी चटपटीत चव लागते, आंबट, गोड आणि तिखट आणि मेथीचा जो काही थोडासा कडसरपणा असतो तोही याच्यामध्ये येतो आणि त्यामुळे ना हा मेथांबा अप्रतिम लागतो. बऱ्याचदा आपण लोणचं वगैरे करतो, पण अशी रेसिपी पण एकदा करून बघायला काहीच हरकत नाही आहे. लहान मुलांना पण नक्की आवडेल अशी रेसिपी आहे. त्यामुळं ह्या उन्हाळ्यामध्ये एकदा जरूर अशी कैरीपासून वर्षभर टिकणारा हा मेथांबा तुम्ही नक्की बनवून हा स्टोअर करा. तुमच्याकडे जर अशाच काही कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज असतील तर त्या पण तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे शेअर करू शकता, जेणेकरून मला पण त्या वेगवेगळ्या रेसिपीज समजतील आणि मी त्या तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. दिसतानाच तोंडाला पाणी सुटतंय, इतका मस्त असा हा मेथांबा तयार होतो. माझ्या घरी तर सगळ्यांना हा अप्रतिम आवडतो. तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात.
आता हा मेथांबा बघा गार झाल्यानंतर आणखीन थोडा दाटसर बनतो आणि कैरीच्या फोड्या ना त्या अगदी रसरशीत दिसतात. मोहरीची जी फोडणी बसते ना त्या मोहरीचा फोडणीचा पण खमंग वास अगदी मस्तपैकी लागतो. आमच्या घरी ना माझी आजी नेहमी उन्हाळ्यामध्ये असा मेथांबा करून ठेवायची आणि आम्हाला नेहमी जेवायला तर थोडी भाजी वगैरे पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा भाज्या कमी मिळतात, त्यावेळी तोंडी लावण्याला म्हणून आम्हाला हा मेथांबा काढून द्यायची आणि आम्हाला तो प्रचंड आवडायचा. आम्ही दरवर्षी हट्ट करायचो की आजी तो मेथांबा बनव, आम्हाला खूप आवडतो. आणि मग तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली. तुमची पण उन्हाळ्यातली किंवा तुमच्या आजीसोबतची एखादी आठवण असेल तर ती पण मला कमेंटमधून कळवायला विसरू नका.
तर अगदी मस्त असा आपला हा चटपटीत कैरीचा मेथांबा तयार आहे. तुम्ही हा ना एखाद्या हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये 2 ते 3 आठवडे टिकवू शकता. चपाती, भाकरी किंवा मुलांना नुसताही खायला देऊ शकता. तर आजची ही चटपटीत रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.